वयाचं बालपण हे असं संस्काराने शोभावं, वयाचं तरुणपण हे कीर्तनात शोभावं. तरुणांनो, भरपूर तरुण मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, लक्ष देऊन ऐका. तरुणपणामध्ये जे कार्य करता येतं, जी क्रांती करता येते ना दादांनो, ती इतर वयात नाही करता येत. आपल्या भारत देशामध्ये अनेक तरुणांनी क्रांती केली आहेत. माझा भारत देश स्वतंत्र व्हावा, माझा भारत देश कुणाच्या पारतंत्र्याखाली जगू नये, देश जगावा तो आपल्या स्वतंत्र पद्धतीने. माझी भारत माता जर स्वतंत्र होत असेल, माझा भारत देश या इंग्रजाच्या गुलामगिरीतून निघून जात असेल, तर वयाच्या 23व्या वर्षी या भारताच्या स्वातंत्र्यासाठी मी फासावर जायला तयार आहे. वयाच्या 23व्या वर्षी भारताच्या स्वातंत्र्यासाठी फासावर जाणारा भगतसिंग आहे. ये हिंद विश्वराज्य माझा, हत्ती माझा, घोडा माझा, गड माझा, किल्ला माझा. अरे जगणार या महाराष्ट्राच्या माती करता, मरणार सुद्धा या महाराष्ट्राच्या माती करता. इथून पुढचं माझं आयुष्य फक्त आणि फक्त या महाराष्ट्राच्या माती करता. वयाच्या 16व्या वर्षी या हिंद स्वराज्याची शपथ घेणारा छत्रपती शिवाजी राजा आहे. किती वर्षी? 16व्या वर्षी. 23व्या वर्षी फासावर जाणारा भगतसिंग आहे. वयाच्या 16व्या वर्षी हिंद स्वराज्याची शपथ घेणारा छत्रपती शिवाजी राजा आहे. वयाच्या 16व्या वर्षी विश्वमाऊली ज्ञानोबाराय एक ज्ञानेश्वरी सारखा एक महान ग्रंथ तुमच्या माझ्या हातात देतात. आणि आता वयाच्या 16व्या वर्षी पोरं काय करतात ते मला इथं सांगायला लावू नका. म्हणून दादांनो, तरुणपणामध्ये परमार्थ घडला पाहिजे. या सगळ्या तरुणांनी या अध्यात्मामध्ये, या वारकरी संप्रदायामध्ये आलं पाहिजे, या वारकरी संप्रदायाचे विचार घेतले पाहिजे. वयाचं तरुणपण हे कीर्तनात शोभावं आणि वयाचं म्हातारपण हे भजनामध्ये त्या ठिकाणी शोभावं. आज मला खूप आनंद वाटला. आज आमच्या सर्व एवढे तरुण मंडळी आज मोठ्या उत्साहानं, मोठ्या आनंदानं आज आमच्या राजाची जयंती साजरी करत आहेत. आज एका विचारानं आपलं त्या ठिकाणी जीवन जगत आहेत. म्हणून सगळ्या तरुण मंडळीला मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. सर्व माता भगिनी, सर्व पुरुष मंडळी, सर्व सप्ताहाचे आयोजक, नियोजक, संयोजक सर्वांच्या चरणावर या ठिकाणी अभिवादन करतो आणि माझ्या kirtan सेवेला सुरुवात करतो. फक्त माझी एक तुम्हाला बसले बसले विनंती आहे, हातान टाळी वाजू नका, विठ्ठल विठ्ठल म्हणू नका, पण एक काम करा, सर्वांगाचे कान करून लक्ष देऊन ऐका. 11 कधी वाजले तुम्हाला कळणार नाही, एवढं गोड kirtan मी आज आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. विठ्ठल, आज या कीर्तनासाठी जो अभंग आपण या ठिकाणी जो निवडला तो जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. आणि या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की त्या भगवान परमात्म्याची भक्ती करणाऱ्या भक्ताच्या जीवनामध्ये चार प्रकारची स्थिती प्राप्त झाली पाहिजे. जो भक्ती करतो, त्या भगवंताचं नामस्मरण करतो, त्याचं भजन करतो, असा असणारा जो भक्त आहे त्या भक्ताच्या जीवनामध्ये चार प्रकारची स्थिती प्राप्त झाली पाहिजे. कोणती कोणती ऐका: निश्चिंतता, निर्भयता, स्वतंत्रता आणि सुखरूपता. निश्चिंतता म्हणजे भगवंताची भक्ती करणाऱ्या भक्ताने चिंता करायची.
2 नंबर निर्भयता, जन्म आणि मरणाला त्या भगवत भक्ताने कधी भ्यायचं नाही. 3 नंबर आहे स्वतंत्रता, कोणाच्याही पारतंत्र्याखाली आपलं जीवन त्या भक्ताने जगायचं नाही. आणि 4 नंबर आहे सुखरूपता, त्या भगवत भक्ताने यत्किंचितही दुःख उपभोगायचं नाही. ही 4 प्रकारची स्थिती त्या भक्ताच्या जीवनामध्ये प्राप्त झाली पाहिजे. म्हणून आज या अभंगामध्ये आपण जो कधीच भक्ती करत नाही, जो नास्तिक आहे, ज्याला कधी असा हरिपाठ माहीत नाही, असा सप्ताह माहीत नाही, भजन माहीत नाही, kirtan माहीत नाही, अन्नदान माहीत नाही, वर्गणी माहीत नाही, या भानगडीतच जो पडत नाही, असा जो नास्तिक माणूस आहे, अशा नास्तिक माणसाचा आज आपल्याला विचार करायचा नाही. 2 नंबर जो भक्ती करून मुक्त झालेला आहे, भक्ती करत करत मुक्त अवस्थेला पोहोचलेला आहे, अशा मुक्त पुरुषाचाही विचार आज आपल्याला या अभंगात करायचा नाही. पण 3 नंबरचा फार महत्वाचा आहे, जो रोज भक्ती करतो, अखंड देवाचं भजन करतो, त्या भगवंताचं चिंतन करतो. दीन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. सकाळी उठल्याबरोबर, स्नान केल्याबरोबर गावामध्ये देवाच्या दर्शनाला आहे, रोज देवाला अगरबत्ती आहे, रोज हरिपाठ, रोज भजन, रोज kirtan. या 10 खेड्यातलं एकही kirtan सोडायला तयार नाही. अशी अखंड भक्ती चालू आहे, रोज भक्ती चालू आहे. पण प्रश्न विचारला दादांनो, देव मिळाला का? उत्तर काय येतं? मग एवढी भक्ती करूनही, एवढा परमार्थ करूनही तो देव का मिळत नाही? म्हणून जगद्गुरु तुकोबाराय अशा भक्ती करणाऱ्या लोकांमध्ये गेले आणि त्या लोकांना म्हटले, का हो तुम्ही भक्ती करता? हो महाराज, रोज भक्ती करतो, अखंड आमचं भजन चालू आहे. मग tukaram maharaj म्हणतात, तुम्ही जर देवाची भक्ती करता, भजन करता, मग तुमचे चेहरे असे सुकलेले का? हा, सुकलेले का? फोडिली गोवरी तैसी दिसे तोंडावरी. मग तुमचे चेहरे असे सुतक पडल्यासारखे का? हा, कारण कसं आहे माहिती का, जो देवाचा ओरिजिनल भक्त आहे, काय म्हटलो मी, जो देवाचा ओरिजिनल भक्त आहे त्या भक्ताचा चेहरा हा काही वेगळा असतो बघा, हा काही वेगळा असतो. तुम्हाला इथं संभाजीनगर जवळ आहे, आहे की नाही? आणखीन मोठं बस स्टँड कुठे तुम्हाला इथं जवळ? तालुका कन्नड.
कन्नड.
तुम्ही जर कधी कन्नडच्या बस स्टँडवर गेले, संभाजीनगरच्या बस स्टँडवर गेले, त्या बस स्टँडवर हजारो लोक त्या ठिकाणी उभे असतात बरं का, हजारो लोक त्या ठिकाणी उभे असतात. आणि त्या ठिकाणी एखादा पैठणचा आळंदीला राहणारा एखादा महाराज, एखादा kirtankar त्या ठिकाणी उभा असू द्या, साधं धोतर आहे, साधा नेहरू आहे, साधी टोपी आहे, हातामध्ये बॅग आहे, कुठंतरी कीर्तनाला जायचं म्हणून गाडीची वाट त्या ठिकाणी पाहत उभा आहे. आणि हजार लोक त्या ठिकाणी उभे असू द्या, त्या हजार लोकांकडे कोणी पाहत नाही. पण अनिल महाराज त्या एका महाराजाकडे सगळे लोक टकमक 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 पाहतात, पाहतात की नाही?
हा, तुम्ही म्हणता महाराज लोक तुम्हाला काही चिंता आहे का? हा, तुम्हाला काही टेन्शन आहे का? हा, रोज त्या ठिकाणी या गावाचे त्या गावाला kirtan करता, रोज त्या ठिकाणी चांगला चांगला माल खाता. हो, काय पंगत होती आज आमची सागरदादाची, वा काय बासुंदी होती अनिल महाराज. हा ए चांगला चांगला माल खाता, चांगले गबूची गबू दिसतात, तुम्हाला काय टेन्शन आहे, काय चिंता आहे? दुष्काळ पडला काय, नाही पडला काय, पाऊस आला काय, नाही आला काय, हा तुम्हाला काय चिंता आहे, काय टेन्शन आहे? पण ऐका दादांनो, ऐका, हे खाण्यापिण्याचं तेज नसतं बरं का, त्या भगवंताच्या भक्तीचं तेज असतं. बघा, माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. एक काम करा, तुम्हाला जर दोन मुलं असतील घरामध्ये तर एक मुलगा घरी ठेवा आणि एक मुलगा पैठणला आळंदीला संस्थेत शिकायला टाका आणि घरी राहणाऱ्या पोराला खारी खोबऱ्याचे लाडू तयार करा, गावरान तूप टाकून, काजू बदाम टाकून, आणि त्या घरी राहणाऱ्या मुलाला रोज 2-2 4-4 खायला द्या. आणि ऐका, आमच्या पैठणला आळंदीला राहणाऱ्या विद्यार्थ्याने 8 दिवसाचे वाळलेले शिळे कुटके खाऊ द्या आणि 1 वर्ष झाल्यानंतर दोघाला इथं जवळजवळ उभा करा. घरी राहणाऱ्या पोरापेक्षा जर पैठणला आळंदीला राहणारा पोरगा जर चांगला दिसला नाही तर बापू मी kirtan करायचं सोडून देईन बुवा. हे खाण्यापिण्याचं तेज नसतं दादांनो, त्या भगवंताच्या भक्तीचं तेज असतं. म्हणून tukaram maharaj आंनी लोकांना विचारलं, भक्ती करता, भजन करता, परमार्थ करता, मग तुमचे चेहरे असे सुतक पडल्यासारखे का, असे सुकलेले का? त्यावेळेस महाराजांनी विचारलं, कोणत्या देवाची तुम्ही भक्ती करता? एक जण उठला, त्याने सांगितलं, महाराज मी भक्ती केली कोणाची? आई भवानी थोर जाणून तीच म्या उपासिले हो, हाती परडे देवणी तिने माझ भिकेसी लाविले हो, खुळा पांगळा करून आपल्या जवळी बैसविले हो, उद्वास्तुचे बरे फिरत असे गरगरे भूत बावरे, व्यर्थ सिन वाटला तुझ म्या फुलवरा बांधिला. बाबा मी आईची भक्ती केली. दुसऱ्याला विचारलं, त्याने सांगितलं, खंडोबासी नवस घालोनी मुरळी होऊनी बैसले हो, आपले जे का सखे सज्जन ते विवंचुनी बळी भरले हो, वारी मागता पोट भरेना. बाबा मी खंडोबाची भक्ती केली, मी बिरोबाची भक्ती केली, एकानं सांगितलं बाबा मी म्हसोबाची भक्ती केली. tukaram maharaj आंनी त्या सगळ्या लोकांचं ऐकून घेतलं, प्रत्येकाने आपापल्या देवाचं नाव सांगितले आणि tukaram maharaj म्हणतात, अरे ज्या देवाची तुम्ही भक्ती करता, उपासना करता, तो देव आहे, पण तो पूर्ण नाही, तो अपूर्ण आहे, तो अपूर्ण आहे. मला सांगा, मग ज्या देवाची भक्ती करायची तो देव कसा असला पाहिजे? तो पूर्ण असला पाहिजे. हो, भक्ती करणाराही अपूर्ण आणि ज्याची भक्ती चालू आहे तो देवही अपूर्ण. कोण कोणाला पूर्ण करीन? हा, एक माणूस सकाळी उठला, आणि त्याला अचानक एका माणसाचे दोन माणसं दिसायला लागले बरं दादा. अचानक डॉक्टरकडे गेला, म्हणले डॉक्टर साहेब, म्हणले फार घोळ झाला. म्हणले काय झालं? अहो म्हटले अचानक मला एका माणसाचे दोन माणसं दिसायला लागले, काय झालं काय माहिती. डॉक्टर म्हणे तुम्हाला जर एका माणसाचे दोन माणसं दिसतात मग तुम्ही चौघं खायला आले. मला सांगा कोण कोणाचे डोळे बरे करीन का घालीन? हा, ज्या देवाची भक्ती करायची तो देव पूर्ण असला पाहिजे. म्हणून tukaram maharaj म्हणतात तुम्ही ज्या देवाची भक्ती करता तो देव कसा आहे? सेंदरी हेंदरी दैवते कोण पूजी भूते खेते आपल्या पोटाजी रडते मागते स्थिती अवदान. तो देव अपूर्ण आहे. ते ऐकणारे माणसं त्याच्यातल्या एक जणाला राग आला, उभा राहिला, म्हटले महाराज ओ महाराज बंद करा तुमचं हे, आमच्या देवाला नाव ठेवू नका. राग येतो लोकांना. हो, आमच्या देवाला नाव ठेवू नका, आमचा देव असू द्या जसा असेल तसा, तुमचा देव कसा आहे ते सांगा.
तो हा देवा चाही देव, तो हा देवा चाही देव, तो हा देवा चाही देव, तो हा देवा चाही देवा, तो हा
देवासारखं या जगामध्ये कोणी चतुर नाही. आता माणसामध्ये काय कमी चतुर आहेत का आपल्यामध्ये? होय, आपल्यामध्ये कमी चतुर आहेत? हो, लय चतुर. पण आपल्या चतुरपणामध्ये फरक आहे. कसं? उदाहरणार्थ मी चतुर, माझ्यापेक्षा अनिल महाराज चतुर, अनिल महाराजपेक्षा आमचे बापू चतुर, बापू महाराजपेक्षा आमचे महेश दादा चतुर. म्हणजे आपल्यामध्ये कसं असं एकापेक्षा एक चतुर आहे, एकापेक्षा आपल्यामध्ये कसं एकापेक्षा एक चतुर. आता एक उदाहरण सांगतो, लक्ष देऊन ऐका. आपल्या भारताचे 10 मंत्री अमेरिकेला गेले. कोण?
मंत्री अमेरिकेला गेल्यानंतर तिकडे मंत्र्यांनी त्यांचं चांगलं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर त्यांना गेस्ट हाऊसला नेलं आणि त्या अमेरिकेच्या लोकांनी विचार केला, म्हणले खूप दिवसानंतर हे आपल्या त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये आलेले आहे, यांना काहीतरी आपलं विशेष दाखवलं पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं, म्हटले यांना काय करू आपण, अर्जंट नाश्ता करू आणि संध्याकाळी चांगलं जेवण करू. त्यांनी सुंदर अशी पोहे बनवले, कांदा पोहे. पण आता हे कांदा पोहे यांना कोणत्या प्लेटमध्ये वाढायचे, कारण कोणत्याही प्लेटमध्ये खायला ते काय kirtankar आहे का? कीर्तनकाराला कोणती प्लेट चालती बरं का दादा? आता सप्त्यात लय भारी प्लेट आल्या, तिकडंच खान तिकडंच फेका. अनिल महाराज उचलाचा ताण सुद्धा देऊ नका आम्हाला. हा, आता ते मंत्री होते, त्यांना कोणत्या प्लेटमध्ये देऊन चालणार नाही. म्हणून त्या अमेरिकेच्या लोकांनी विचार केला, म्हणले यांना चांदीची प्लेट आणि सोन्याचे चमचे पोहे खायला. मग डायनिंग टेबल मांडला, इकून आपल्या भारताचे मंत्री बसले, इकून अमेरिकेचे मंत्री बसले, ते पोहे वाढले आणि तो सोन्याचा चमचा आपल्या भारतातल्या एका मंत्र्यानं पाहिला. आता त्याला खायची सवय, हा, ते चमचा पाहिलं आणि त्याच्या तोंडाला सुटलं ना पाणी. तिने शेजारच्या मंत्र्याला आवाज खुनीला असं म्हटले, रामभाऊ, ऐ रामभाऊ, हे चमचा तर सोन्याचा आहे. ते म्हणलं गपचिप आहे, हे दिसलं खायला का भारत देश नाही, ते आपल्याकडे चालत. हा, ते आपल्याकडे इकडं नाही बरं का, हा हे अमेरिका आहे. पण त्याला काही ते चमचा घे चोरायचा मोह आवराना. पण ती एवढा चतुर होता, एवढा चतुर होता, त्याला असे भारी भारी विनोद सांगता येत होते. त्याने काय केलं, एक एक विनोद सांगायला सुरुवात केली. सगळे मंत्री हसायचे, विनोद सांगितला सगळे मंत्री हसायचे. शेवटी असा विनोद सांगितला, असा भारी विनोद सांगितला, सगळे मंत्री पोट धरून हसायला लागले. कोणाचंच लक्ष नाही, कोणाचंच लक्ष नाही. चमचा घेतला आणि गपचीप आपल्या खिशात घातला. हसवले हसवले आणि फसवले. कोणीच पाहिलं नाही, कोणीच पाहिलं नाही. पण आपल्याच भारतातल्या एका मंत्र्यानं पाहिलं. ते म्हणला, हा मंत्री आहे, हा मंत्री आहे आणि मी काय पोत्राच आहे का, हा मला नको का? पण आता त्याने विचार केला, एक चमचा जर गेला तर ते म्हणतील जाऊ द्या पडला असेल इकडे कुठं तरी, पण दोन जर चमचे गेले, पण आता काय करावं, चमचा तर हाणायचा पण मेळ तर कोणाला लागून द्यायचा नाही. अहो हा पहिला चतुर हसून हसून फसवले, हा त्याच्यापेक्षा डबल चतुर, यांना पाहता पाहता फसवले. हो कस काय तेच सांगतो ना. आता तिने काय केलं, सगळ्या मंत्र्यांना आवाज दिला, म्हटले ऐका, तुमची अमेरिका जशी श्रीमंत आहे, श्रीमंतीच्या बाबतीत तुमच्या जगामध्ये नाव आहे, पण आमचा भारत देश सुद्धा काही कमी नाही. आमच्या भारतामध्ये काय कला आहे, काय जादू आहे.
ते आम्ही मंत्री म्हणे जादू ही कला काय भानगड आहे, तुम्हाला एक प्रयोग करून दाखवतो. तिने काय केलं, तो सोन्याचा चमचा आपल्या हातामध्ये घेतला आणि सगळ्या मंत्र्यांना सांगितलं, ऐका, आमच्या भारतात अशी कला आहे, अशी जादू आहे, हा चमचा मी माझ्या खिशात घालणार आणि आपोआप ह्या मंत्र्याच्या खिशात निघणार. म्हणजे त्यांना आधीच ठेवला होता, त्याचा गेला आणि याचा. म्हणजे अशी आपल्यामध्ये कशी एकापेक्षा एक चतुर आहे. पण ऐका ना दादांनो, देवासारखं या जगामध्ये कोणी चतुर नाही. आता माणसामध्ये काय कमी चतुर आहेत का आपल्यामध्ये? होय, आपल्यामध्ये कमी चतुर आहेत? हो, लय चतुर. पण आपल्या चतुरपणामध्ये फरक आहे. कसं? उदाहरणार्थ मी चतुर, माझ्यापेक्षा अनिल महाराज चतुर, अनिल महाराजपेक्षा आमचे बापू चतुर, बापू महाराजपेक्षा आमचे महेश दादा चतुर. म्हणजे आपल्यामध्ये कसं असं एकापेक्षा एक चतुर आहे, एकापेक्षा आपल्यामध्ये कसं एकापेक्षा एक चतुर. आता एक उदाहरण सांगतो, लक्ष देऊन ऐका. आपल्या भारताचे 10 मंत्री अमेरिकेला गेले. कोण? अमेरिका मंत्री. अमेरिकेला गेल्यानंतर तिकडे मंत्र्यांनी त्यांचं चांगलं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर त्यांना गेस्ट हाऊसला नेलं आणि त्या अमेरिकेच्या लोकांनी विचार केला, म्हणले खूप दिवसानंतर हे आपल्या त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये आलेले आहे, यांना काहीतरी आपलं विशेष दाखवलं पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं, म्हटले यांना काय करू आपण, अर्जंट नाश्ता करू आणि संध्याकाळी चांगलं जेवण करू. त्यांनी सुंदर अशी पोहे बनवले, कांदा पोहे. पण आता हे कांदा पोहे यांना कोणत्या प्लेटमध्ये वाढायचे? कारण कोणत्याही प्लेटमध्ये खायला ते काय kirtankar आहे का? काय कीर्तनकाराला कोणती प्लेट चालती बरं का दादा? आता सप्त्यात लय भारी प्लेट आल्या, तिकडंच खा आणि तिकडंच फेका. अनिल महाराज उचलाचा ताण सुद्धा देऊ नका आम्हाला. हा, आता ते मंत्री होते, त्यांना कोणत्या प्लेटमध्ये देऊन चालणार नाही. म्हणून त्या अमेरिकेच्या लोकांनी विचार केला, म्हणले यांना चांदीची प्लेट आणि सोन्याचे चमचे पोहे खायला. मग डायनिंग टेबल मांडला, इकून आपल्या भारताचे मंत्री बसले, इकून अमेरिकेचे मंत्री बसले, ते पोहे वाढले आणि तो सोन्याचा चमचा आपल्या भारतातल्या एका मंत्र्यानं पाहिला. आता त्याला खायची सवय, हा, ते चमचा पाहिलं आणि त्याच्या तोंडाला सुटलं ना पाणी. तिने शेजारच्या मंत्र्याला आवाज खुनीला असं म्हटले, रामभाऊ, ए रामभाऊ, हे चमचा तर सोन्याचा आहे. ते म्हणलं गपचिप आहे, हे दिसलं खायला का भारत देश नाही, ते आपल्याकडे चालत. हा, ते आपल्याकडे तिकडं नाही बरं का, हा हे अमेरिका आहे. पण त्याला काही ते चमचा घे चोरायचा मोह आवराना. पण ती एवढा चतुर होता, एवढा चतुर होता, त्याला असे भारी भारी विनोद सांगता येत होते. त्याने काय केलं, एक एक विनोद सांगायला सुरुवात केली. सगळे मंत्री हसायचे, विनोद सांगितला सगळे मंत्री हसायचे. शेवटी असा विनोद सांगितला, असा भारी विनोद सांगितला, सगळे मंत्री पोट धरून हसायला लागले. कोणाचंच लक्ष नाही, कोणाचंच लक्ष नाही. चमचा घेतला आणि गपचीप आपल्या खिशात घातला. हसवले हसवले आणि फसवले. कोणीच पाहिलं नाही, कोणीच पाहिलं नाही. पण आपल्याच भारतातल्या एका मंत्र्यानं पाहिलं. ते म्हणला, हा मंत्री आहे, हा मंत्री आहे, आणि मी काय पोत्राच आहे का?
मला नको का? पण आता त्याने विचार केला, एक चमचा जर गेला तर ते म्हणतील जाऊ द्या पडला असेल इकडे कुठंतरी, पण दोन जर चमचे गेले, पण आता काय करावं, चमचा तर हाणायचा पण मेळ तर कोणाला लागून द्यायचा नाही. अहो हा पहिला चतुर हसून हसून फसवले, हा त्याच्यापेक्षा डबल चतुर, यांना पाहता पाहता फसवले. हो कस काय तेच सांगतो ना आता. तिने काय केलं, सगळ्या मंत्र्यांना आवाज दिला, म्हटले ऐका, तुमची अमेरिका जशी श्रीमंत आहे, श्रीमंतीच्या बाबतीत तुमच्या जगामध्ये नाव आहे, पण आमचा भारत देश सुद्धा काही कमी नाही. आमच्या भारतामध्ये काय कला आहे, काय जादू आहे. ते आम्ही मंत्री म्हणे जादू, ही कला काय भानगड आहे, तुम्हाला एक प्रयोग करून दाखवतो. तिने काय केलं, तो सोन्याचा चमचा आपल्या हातामध्ये घेतला आणि सगळ्या मंत्र्यांना सांगितलं, ऐका, आमच्या भारतात अशी कला आहे, अशी जादू आहे, हा चमचा मी माझ्या खिशात घालणार आणि आपोआप ह्या मंत्र्याच्या खिशात निघणार. म्हणजे त्यांना आधीच ठेवला होता, त्याचा गेला आणि याचा, म्हणजे अशी आपल्यामध्ये कशी एकापेक्षा एक चतुर आहे. पण ऐका ना दादांनो.